महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, मी Mukund Palkar, Arvee goat farm, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, प्रत्येक शेळी पालकाला कधी ना कधी केव्हा कुठली अडचण येईल हे सांगत नाही बंधूंनो. त्यासाठी प्रत्येक शेळी पालकाला माझी नम्रतेची विनंती, खचून न जाता त्या ठिकाणी ते सज्ज राहिलं पाहिजे. कुठलंही संकट असो, काही अडचण असो, त्या संकटाला सामोरा जाण्याची ताकद, त्या संकटाला तोंड देण्याची ताकद त्या माझ्या प्रत्येक शेळी पालकामध्ये असली पाहिजे बंधूंनो. आता हे कुठली अडचण असेल, माझ्या असणाऱ्या रेग्युलर असणाऱ्या अडचणीमध्ये जी अडचण आली ते बंधूंनो मी तुम्हाला शेअर करतो. आठच दिवस झाले एक ब्रीडर मी आणलेला आहे. ओरिजिनल मे फिमेल आप सॉरी ओरिजिनल बिटल जातीचा जो मेल आहे का नाही, मी खरेदी केला. आठच दिवस झाले आणि त्या मेलचं काय झालं, कशानं कुठं पाय अडकला, कुठं गव्हाणीत अडकला का कुठल्या अँगलमध्ये अडकला किंवा कुठल्या असणाऱ्या एखाद्या लाकडामध्ये अडकला. मी घरी गेल्यानंतर पाय अडकला आणि त्याचा डावा पाठीमागचा पाय एकदम बंधूंनो, जे सांधा असतो का नाही आपला, ज्याला आपण फरा म्हणतो, त्या फऱ्याच्या थोडं खालून मोडला. इतका अवघड ठिकाणी मोडला बंधूंनो की अक्षरशः बरेच असणारे माझे शेळी पालक असतील, माझे बंधू असतील, त्यांना मी दाखवला. त्या बंधूचं असं म्हणणं यायला लागलं की हा पाय ह्या ठिकाणी बांधता येत नाहीये. बंधूंनो हे बघा, ह्या ठिकाणी हा पाय ह्या ठिकाणी मोडला, हा हे अंतर एवढं आणि हे इथं मोडलं, हे इतकं अवघड ठिकाणी मोडलं. माझ्या असणाऱ्या प्रत्येक असणाऱ्या शेळीपालक जे बंधू असतील, जे तज्ज्ञ असतील, जे जुने असणारे शेळीपालक असतील, ह्यांना मी आणून दाखवला. प्रत्येक माझ्या बंधूचं असं म्हणणं आलं की ह्या ठिकाणी पाय बांधता येत नाहीये, मग काय करावं लागेल? काही बंधूंनी सांगितलं जुटतोय तसाच, काहींनी सांगितलं ह्याला डाग मारावे लागतील, सळईचे डाग मारावे लागतील. बंधूंनो, प्रत्येक माझ्या शेळीपालकाचे वेगवेगळे अनुभव होते, पण पावसाळा असल्यामुळं काही माझ्या बंधूंनी मला सल्ला दिला की डाग जर मारला तर मला डाग मारण्यावर बंधूंनो माझा विश्वास नाही आहे. एखाद्या रोगावर समजा डाग दिला किंवा त्याला डाग डागणी दिली तरी चालेल, पण मोडलेल्या ह्याला डाग देतात किंवा डागानं हे पाय राहतोय, हा माझा अजिबात विश्वास नाही बंधूंनो. कारण मी एक सुशिक्षित असणारा शेळीपालक आहे आणि विज्ञानाचे कास धरून चालणारा माणूस आहे. मला असणार अशा गोष्टीवर सरासरी मी विश्वास धरत नाही. पण काही माझे शेळीपालकसुद्धा त्या ठिकाणी त्या मार्गाने चालतात, म्हणून त्यांना न दुखवता त्यांना मी कुठल्याच प्रकारचं उत्तर न देता शांत चित्तानं विचार केला आणि माझे असणारे शिराडून जे असणारे जे सरकारी दवाखान्यातले जे मेन डॉक्टर असतात का नाही, आदरणीय कांबळे साहेब, इतक्या नंबर एक माणूस आहे. तुम्हाला सांगतो, कुठल्याही कधीही फोन करा आणि कुठली अडचण विचारा. कांबळे साहेबांना फोन नाही उचलला असं कधीच झालं नाही, नाही जरी उचलला तरी परत करणारा माणूस. कुठलीही अडचण असो, त्यांनी मला सांगितलं अजिबात घाबरू नका, ह्याच्यावर इलाज होतंय, ह्याच्यावर इलाज करता येतो, ह्याला बांधता येतंय, सगळं होतंय, फक्त तुम्हाला कुणातरी दुसऱ्या डॉक्टरची मदत घ्यावी लागेल, असा मला त्यांनी सल्ला दिला. मी गोळ्या सांगतो, औषध सांगतो, अशा प्रकारचं वेळोवेळी वेळोवेळी पण बंधूंनो ते आम्हाला मदत करतात. आणि त्याच डॉक्टरांचा आधार घेऊन मी असणारं पुढील वाटचालीला सुरुवात केली. एवढा मोठा ब्रीडर तर आणला, समजा तो खाटकाची देण जर असती ना तो बी मी विचार केला नसता, पण केवळ केवळ त्याची सुरुवात पण झाली नाही त्या ठिकाणी पाय मोडला, हे माझ्यावर येणारं मोठं संकट होतं बंधूंनो. कारण इतका मी मोठा शेळीपालक नाही आहे, कुठल्या असणाऱ्या इतक्या लॉसला मी तोटा सहन करणारा, पण हिंमत न हरणारा मी शेळीपालक आहे. मी माझ्या बऱ्याच असणाऱ्या डॉक्टरशी, छोट्या छोट्या डॉक्टरशी सल्ला मसलत केली आणि मला त्या ठिकाणी माझ्या सगळ्या बंधूंनी, माझ्या सगळ्या असणाऱ्या मित्रांनी माझ्या एका मित्राचं नाव पुढं केलं आणि ते माझ्या गावाशेजारच्याच असणारे डॉक्टर जाधवर सर, पिता पुत्र पण डॉक्टर आहेत आणि त्यांचा इतका गाढा अभ्यास आहे की समजा जे काही गावठी इलाज असतील, काही समजा विज्ञानाच्या बाहेरचे इलाज असतील, काही किंवा देशी इलाज असतील, ह्याच्यावर इलाज सांगणारे माझे परममित्र डॉक्टर जाधवर सर. ह्यांनी मग ह्यांना मी फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं अजिबात चिंता करू नका, जे आपल्या माणसाला असती का नाही आपली बँडेज, आपला माणसाचं हाड मोडल्यानंतर जे बँडेज वापरली जाते बंधूंनो, कधीही आपल्या माणसाचं हाड मोडल्यानंतर डॉक्टरचे बँडेज वापरतात, ते बँडेज आपल्या शेळ्यांना पण उपयोगाला येतं असं मला सांगणारे फक्त डॉक्टर जाधवर सर. त्यांनी मला सल्ला दिला आणि ते क्षणाचाही विलंब न करता त्यांनी माझ्या शेडवर भेट दिली, तेही पट्टी घेऊन, कारण त्यांना एवढं एक हुन्नर आहे त्यांच्यामध्ये, एखादी केस जर वेगळी असली ना त्यांना ते नीट करण्यामध्ये आणि कुणी जर नीट होत नाही म्हणलं तर त्यांना त्याच्यामध्ये बराचसा इंटरेस्ट आहे. आणि मला पण बंधूंनो, मला नकारार्थी बोलणाराचा अजिबात चीड येते, मला ते फेल जाऊ द्या, पण प्रयत्नवादी माणसाचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्याच ठिकाणी ते जाधवर सर तातडीने माझ्या असणाऱ्या शेडवर आले, ते ही पट्टी घेऊन आले. आणि बंधूंनो, ती पट्टी जसं आपण माणसाला बांधतो का नाही, त्याप्रमाणे ह्या माझ्या बकऱ्याला ह्या मेलला त्यांनी आडवं केलं, आडवं आडवं केलं आणि आपला पाय एकदम सरळ धरला आणि हाड ज्या त्या ठिकाणी थोडं हातानं चापून बघितलं. बंधूंनो, हे आपल्याला सुद्धा जमतंय. असं काही त्यांनी केलेली प्रक्रिया विशेष मला अवघड वाटली नाही, पण आपल्या हातातून न गेल्यामुळं ते आपल्याला अवघड दिसतंय. त्यांनी सहज ते असणारे दोन हातानं दोन बोटानं ते हाड चापून बघितलं आणि बरोबर बसतंय का बघितलं. पाय थोडा हातानं सरळ धरला आणि ते पट्टी गरम पाण्यामध्ये भिजवली. ते असणारं बँडेज गरम पाण्यात भिजवलं. त्या बँडेजवर बंधूंनो काय असतं, प्लॅस्टर ऑफ पॅरिस एक सिमेंटासारखा एक थर असतोय. चुना माझ्या हिशोबानं ते प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि चुना बहुतेक असावा. ते काय करतंय, गरम पाण्यामध्ये घेतल्यानंतर आपण त्याला पूर्ण पट्टी ओढणे आणि थोडं जर हातानं सारवलं ना, ते पूर्णपणे त्या असणाऱ्या पायाला ते एकदम जखडून बसतंय. आणि जखडून एवढं बसतंय की जसं आपण प्लास्टर करतो का नाही आपल्या हाताला सुद्धा, कधी जर कोण्या एका माझ्या बंधूला जर अनुभव आला असेल किंवा ते जर बघितलं असेल तर ते जर ते प्लास्टर जर पुन्हा जर तुम्ही जर म्हणलं नाही कुऱ्हाडीनं तोडायचं तरी तुटत नाही आहे. आणि अशा प्रकारचं प्लास्टर त्या आदरणीय असणाऱ्या डॉक्टर जाधवर सरांनी केलं. आणि बंधूंनो त्याला आज दोन ते तीन दिवस झाले. त्यांनी सांगितलं ह्याचा पाय जास्तीत जास्त आपल्या माणसाचं कसं एकवीस दिवस सोडत नाही आहेत, त्याप्रमाणे तुम्ही ह्याला वीस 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 ते पंचवीस दिवस ह्याचा पाय सोडू नका, अजिबात चिंता करू नका, पाय त्या ठिकाणी याचा क्लिअर झाला म्हणून समजा. बंधूंनो पंचवीस दिवसाला पण तुम्हाला याचा व्हिडिओ करून मी शंभर टक्के टाकणार आहे, कारण ही अडचण माझ्या प्रत्येक बंधूला येऊ शकते आणि त्या अडचणीवर मात करावी, त्या अडचणीत त्या बंधूंना खचून जाऊ नये म्हणून बंधूंना हा व्हिडिओ करतोय. आणि बंधूंनो ह्याला विशेष करून ह्या आदरणीय डॉक्टरांनी इंजेक्शन कुठलं दिलं, इंजेक्शन दिलं असेल तर पहिलं दिलं मेलोनेक्स, मेलोनेक्स दिलं आणि त्याच्यासोबत असणारं त्याच्यासोबत फक्त असणारं फोर्टिवीर एक दिलं आणि फोर्टिवीरच्या सोबत सी पी एम दिलं, ज्याला आपण येव्हिल म्हणतो. सगळ्याची मात्रा बंधूंनो पंधरा किलोला एक एम एल ह्याप्रमाणे वापरली आणि त्या असणाऱ्या त्या बकऱ्याला मासामध्ये इंजेक्शन दिलं. आणि मेलोनेक्स नावाची एक गोळी अर्धी अर्धी मेलोनेक्स गोळी कधीतरी एक दोन दिवसाला एक दिवसाला पाजण्याचा मला त्यांनी सल्ला दिला. ह्याच्यामुळं त्याची जी ताप मेंटेन होती का नाही, ते ताप येणार नाही. बंधूंनो बकरा हा मेल असणारा खाण्यामध्ये अजिबात कसूर करत नाही आहे, कारण माझा असा अंदाज आहे की ह्याचं ह्याला ताप नाही याचं दुखत नाही आहे.
कारण जर दुखायला लागलं तर त्यानं खाल्लं नसतं. खुराक पण हा बकरा भयानक खातोय आणि चारा पण हा बकरा बरोबर खातोय. म्हणजे याचा अंदाज मी एका त्याचा अनुमान काढला की ह्याचा ह्याला वेदना वेदना कमी होत आहेत. आणि त्याच्यानंतर आदरणीय जे माझे कांबळे साहेब आहेत, जे की माझे शिराडोनच्या सरकारी दवाखान्यामधील मेन आहेत, त्यांनी सांगितलं ह्याची हाड हाडाची वाढ लवकर होणे आणि हाड एकदम लवकर जुटण्यासाठी एक होमिओपॅथिक गोळ्या आहेत, त्याचं नाव आहे अँथ्रोपायरिन. ह्या अँथ्रोपायरिन नावाच्या गोळ्या घेऊन या आणि ह्याला द्या. तुम्ही अजिबात चिंता करू नका, ह्याचं हाड असणारं लवकरात लवकर त्या ठिकाणी जुळून येण्याचं काम होईल. तरी बंधूंनो, जरी समजा माझ्या एखाद्या बंधूला जरी ह्याची अडचण आली, अजिबात घाबरू नका. मी जो सांगितलेला इलाज आहे का नाही, त्या पद्धतीने इलाज करा, तुम्हाला ती अडचण शंभर टक्के दूर झाल्याशिवाय राहणार नाही. बंधूंनो बंधूंनो जास्त मी आता वेळ घेत नाही, कारण ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो, कारण मला आजसुद्धा उशीर थोडा झालेला आहे, त्यामुळं मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.